नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सध्या महाराष्ट्रामध्ये तुरीच्या बाजारभावाची काय परिस्थिती आहे? मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या पावसाचा फटका तुरीच्या बाजारभावाला बसू शकतो का? तुरीचे बाजारभाव वाढणार का? हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत तुरीचे बाजारभाव 60 रुपये ते 70 रुपयापर्यंत स्थिर आहे. परंतु आता तुरीचा बाजारभाव वेग धरेल अशी सर्व शेतकरी व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. जर तुरीचा भाव वाढवायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं कारण आहे आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर तुरीचा इम्पोर्ट एक्सपोर्ट जर वाढवला तरच महाराष्ट्रातील तुरीला चांगला बाजारभाव मिळू शकतो, अन्यथा तूर शेतकरी अडचणीत येणार आहे. कारण सरासरी आपण हमीभाव जर बघितला 8,000च्या घरात हमीभाव आहे, परंतु तुरीला बाजारभाव 60-70 रुपयेसुद्धा मिळत नसल्याने शेतकरी वर्ग अतिशय नाराज आहे. सरकारने योग्य वेळेस लक्ष दिलं नाही तर तूर शेतकरी मोठ्या संकटात असणार आहे. पहिलं मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा कारंजा मार्केट. 960 क्विंटल अवकलले 6,000 ते 6,670 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 67 रुपये आपल्याला कारंजा शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 1180 क्विंटल अवकलले 6,100 ते 6,520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 61 रुपये ते 65.2 रुपये आजचा. जालना या ठिकाणी 403 क्विंटल अवकलले 5,800 ते 6,800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर 58 ते 68 रुपये आपल्याला जालना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच दर्यापूर 800 क्विंटल अवकलले 6,000 ते 6,600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 66 रुपये दर्यापूरमध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी लातूर 1230 क्विंटल अवकलले 6,300 ते 6,600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 63 ते 66 रुपये आपल्याला लातूरमध्ये आहे. हिंगणघाट 1780 क्विंटल अवकलले 5,300 ते 6,690 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 53 रुपये ते 67 रुपये आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 6,700, पैठण 6,200, रिसोड 6,300, हिंगोली 6,200 रुपये, मुरुम 6,300 रुपये, लातूर 6,500, अकोला 6,600 रुपये, अमरावती 6,500 रुपये, मलकापूर 6,500, धामणगाव 6,400, नागपूर 6,400, हिंगणघाट 6,700 रुपये, यवतमाळ 6,250 रुपये, मलकापूर 6,600 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव आहेत. तसेच इतर ठिकाणी वणी 6,200, चांदूर बाजार 6,400, उमरगा 6,100, मंगळूरपीर 6,300, आष्टी कारंजा 6,200, दुधनी 6,600 रुपये, वर्धा 6,300 रुपये, वैजापूर 6,310 रुपये प्रति क्विंटल, अहमदपूर 6,400, दर्यापूर 6,500, जालना 6,800 रुपये आज सर्वाधिक बाजारभाव, माजलगाव 6,500, शेवगाव 6,500, गेवराई 6,400 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.